जय शिवराय मित्रांनो, आज मी शेतामध्ये आलेले आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझं चॅनल आहे सामान्य shetkari आणि माझे व्हिडिओ नेहमी घरातलेच असतात. मी आतापर्यंत कधी शेतातला व्लॉग कधी टाकलाच नाही, म्हणून म्हटलं आज शेतात थेट शेतात जाऊन व्लॉग करूया आणि सर्वांना आपली sheti दाखवूया. पण आज मी दुसऱ्या शेतात आलेले आहे. हे आमचं गावाजवळचं शेत आहे आणि यात आम्ही दरवर्षी कपाशी करत असतो, पण यावर्षी काही कारणास्तव आम्ही ते ज्वारी केली आणि तीही खूप लवकर केल्यामुळे हे बघा किती पातळ झाली, चांगली उगवण शक्ती चांगली नाही झाली. आणि आता आम्हाला दोन धामासाठी जायचं आहे, तुम्हाला तर याच्या आधी पण मी सांगितलेलंच आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, आता ही ज्वारी सध्या अशी हे बघा, आणि आम्हाला तिथून येईपर्यंत याचे कंस दाणे याचे भरून पूर्ण होतील. आणि आता आम्ही काही ज्वारी राखायला काही इथं राहणार नाही, त्याच्यामुळे काय होणार आहे, आम्हाला येईपर्यंत याचे कणसातले दाणे पक्षी खाऊ पक्षी खाऊन घेणार आहे आणि उरेल काय मग चारा, हा चारा आम्हाला गाईला काम येणार आहे. म्हणजे याच्यात काही आम्हाला ज्वारी होईन याची काही अपेक्षा नाही, कारण की आमच्याकडून आमच्या काही चुकीमुळे ही ज्वारी खूप पातळ झालेली आहे. मी शेतामध्ये कशासाठी आले होते हे बघा, हे काय आहे, माझ्या घरी एक शेळी आहे आणि त्या शेळीसाठी मी एक गवत न्यायला आले होते. आज मी दिवसभर बाजूलाच आमच्या एका दुसऱ्या शेतामध्ये कापूस वेचला आणि आता म्हटलं चला लवकर कापूस झालेलाच आहे तर चला आता या ज्वारीला पण चक्कर घालून या. कसं झालं, या पातळ आल्यामुळे आम्ही हिच्याकडे जास्त लक्षच नाही दिलं, आम्ही हिच्याकडे चक्करच घातला नाही, जास्त आलोच नाही बघून कशी आहे म्हणून. एकदा खुरपणी केली ती पण पूर्ण नाही केली, अर्धवटच खुरपणी केली आणि आलोच नाही. आता आलोच म्हणलं चक्कर घालावं आणि घरी एक शेळी बांधलेली आहे म्हणलं तिला गवत पण होईन म्हणून हे गवत न्यायला आलो. कसं आहे ना, दिवसभर शेतात काम करून संध्याकाळी आपला स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर आम्हाला जनावरांची जेवणाची व्यवस्था करावी लागते. चाललो बघा आता आम्ही घरी आणि उद्या तुम्हाला माझे दुसरे शेत दाखवते, तेथे काय काय पीक आहे, कसे आहे. या शेतीमध्ये इकडच्या ज्वारी पेरण्याचं एक कारण असं आहे की हा रस्ता चांगला, रस्ता खराब आहे, रस्ता चांगला नाही, त्याच्यामुळे पण कसं कापूस जर केला तर ने आण करण्याची ना खूप हाल होते आमचे ने आण करतानाच. बघा तुम्हाला आता पुढं दिसतंच की रस्ता रस्ता किती खराब आहे म्हणून. दुसरे जे आमचे शेत आहे ना तिथून सरळ मेन रोडवरून जर गेलं तर सरळ गाडी शेतापर्यंत जाते, इथं गाडी येत नाही काही नाही. त्याच्यामुळे ना म्हटलं ज्वारी जर केली ना तर टेन्शनच नाही, ज्वारीला जास्त वेळ येत जाय नाही करावं लागत ज्वारीच्या असल्यावर. हा बघा आमचा रस्ता शेतातला.
इथे समोर पाणी आणि आम्हाला पाण्यातूनच येत जाय करावं लागती. हे बघा असं पाणी आहे. इकडं समोर आहे, इकडं समोर त्या शेतामध्ये आज आम्ही कापूस वेचला. हे बघा रस्ता कसा आहे. हे बघा रस्ता कसा इथून कापूस न्यायचा बघा. त्याच्यामुळे म्हणलं नको कापूस करणंच नको.